नमस्कार, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. आज एक डोक्यात, सगळ्यांच्या डोक्यात प्रश्न हे येतात की palliative care म्हणजे काय आणि कुणाकुणाला आपण देतो palliative care. जसंच आपण हे वर्ड अटर केल्या तर लोक सगळं हे विचार करतात की हे फक्त आणि फक्त कॅन्सर पेशंटसाठी आहे. असं नाही आहे ऍक्च्युली. असं विचार केले तर बऱ्याच जे काही क्रॉनिक डिसिजेस, ह्या क्रॉनिक डिसिजेसचं तुम्हाला डेफिनेशन तुम्हाला अजून विस्तार करून सांगतोय. क्रॉनिक म्हटले तर जे प्रॉब्लेम्स, जे डायबिटीस असावा, स्ट्रोक असावा, हायपरटेन्शन असावा, हे जे काही डिसिजेस आहेत हे सगळं डिसिजेस फक्त आणि फक्त थोड्या दिवशीसाठी राहून जाणार असं डिसिजेस नाही आहे. ते राहिल्या तर मग महिन्या महिन्या, वर्ष वर्षपर्यंत त्याला आपल्याला एकतरी कंट्रोल मेंटेनन्स पण करावा लागतोय आणि सोबत सोबत गोळ्या पण रेग्युलरली आपल्याला ठेवावं लागतोय. आता आपण एक्झाम्पल दिल्या तर एका पेशंटला हार्ट अटॅक आलेत, म्हणजे एकदम लेमन लँग्वेजमध्ये myocardial infarction जे काय आपण म्हणतो आपल्या टेक्निकल लँग्वेजमध्ये, तर त्यांना जीवनपर्यंत त्यांना रक्तपातळ होण्याची गोळी आपण देतो. हे जे काय आहे ते क्रॉनिक स्टेटमध्ये जाते, म्हणजे हे दिवसमध्ये नाही राहणार, महिन्या वर्षभरात जे काही त्यांचा कालावधी आहे ते गोळी औषध त्यांना घ्यावंच लागतो. साईड टू साईड त्यांना सपोर्ट पण लागते आणि सपोर्ट लागताना कदाचित प्लस होणार, कदाचित मायनस होणार. प्लस असते चांगला आहे, मायनस झाला पेशंटच्या कंडिशनमध्ये काहीतरी तर मग त्यावेळेला ते डॉक्टरकडे येतात. काहीतरी धाप लागलं त्यांना, परत काहीतरी छातीतलं दुखणं काहीतरी हे झाला, काही गोळ्या आपण गोळ्या औषध देतो त्याच्याने काहीतरी साईड इफेक्ट झाले, तर त्यावेळेला पण आपण डॉक्टरकडे जातो आणि ते केअर करून घेतोय. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल पुढे तर मग तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. Thank you.